नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेनुसार राज्यातील महिलांसाठी दरमहा 1500 रुपयाची तरतूद करण्यात आलेली होती आणि हा GR आपणाला 29 जुलै 2024 रोजी प्राप्त झाला होता आणि सदर योजना 1 जुलैपासून सुरुवात झाली होती. पण यामध्ये काही अटी आणि शर्ती महाराष्ट्र शासनाने टाकल्या होत्या, त्यामध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील नवीन सुधारणा शासन निर्णय आपल्यासमोर आलेला आहे. आता या निर्णयानुसार नक्की कोणत्या अटी कमी केलेल्या आहेत, नवीन कोणत्या अटी टाकलेल्या आहेत, तसेच कोणत्या नियमामध्ये बदल केलेला आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महिला व बाल विकास विभागाचा हा शासन निर्णय आहे 3 जुलै 2024चा. त्यासाठीचा संदर्भ महिला व बाल विकास विभागाचा आहे. प्रस्तावनेमध्ये काय सांगण्यात येत आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यात आलेली आहे. विभागाने सदर केलेला महिला व बाल विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास दिनांक 28/6/2024 रोजीच्या मान्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कशासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे यापूर्वीच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तसेच त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासन निर्णय 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील नमूद काही निकषामध्ये सुधारणा करण्याची बाब तसेच सदर जिल्हास्तर समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. तर आपल्याला यामध्ये समजून येत आहे की 28/6/2024चा जो शासन निर्णय आहे त्यामधील काही निकषामध्ये सुधारणा करणे तसेच जिल्हास्तरीय जे समिती गठीत केली होती त्यामध्ये देखील काही सुधारणा करण्याचा शासनाचा विचार होता आणि त्यामध्ये आता सुधारणा केल्याचं आपल्याला या नवीन GR नुसार दिसत आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक 2/7/2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या दिनांक 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक 2 जुलैला जो माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत. आता त्या नक्की सुधारणा काय आहेत, त्या शासन निर्णय काय आहे ते आता आपण पाहूया. शासन निर्णय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय दिनांक 28/6/2024 मधील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. अ, योजनेचा लाभार्थी, पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे. आता नक्की कशामध्ये बदल केलेला आहे पहा, सुधारणा केलेली आहे की योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, त्यांची पात्रता काय असणार आहे, अपात्रता काय असणार आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती सादर करावी लागणार आहेत, पूर्वीची ज्या काही नियम होते आणि आता काही नवीन सुधारित नियम आलेले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. पहा, पहिलं आहे शासन निर्णय 28/6/2024 रोजीच्या परिच्छेद क्रमांक 1 मध्ये नमूद निकष आणि शासनाने निर्णयामध्ये दुरुस्ती केलेली आहे. अशा प्रकारचे दोन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
यामध्ये 3 क्रमांकाचा मुद्दा योजनेचे लाभार्थी. आता पूर्वीच्या GR नुसार योजनेचे लाभार्थी कोण होते? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. आता यामध्ये बदल काय करण्यात आला पहा. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील एक अविवाहित महिला. आता या ठिकाणी आपल्याला जुना जो शासन निर्णय आहे आणि नवीन जो शासन निर्णय आहे यामध्ये दोन बदल झालेले दिसून येतात. एक तर वयामध्ये पूर्वी 21 ते 60 वर्षाची अट होती, आता आहे 21 ते 65 वर्ष, म्हणजे 5 वर्ष वयाची मर्यादा वाढवलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विवाहित महिला होत्या, तर आता अविवाहित महिला देखील आपण घेऊ शकतो. कुटुंबातील एक महिला जिचं की वय 21 ते 65च्या दरम्यान असणार आहे. हा महत्त्वपूर्ण पहिला शासनाने यामध्ये दुरुस्ती केलेली दिसून येते. त्यानंतर 4 आहे योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता आणि आता काय पात्रता यानुसार आपण पाहूया. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला असा पूर्वीचा GR होता आणि आता आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. जे लाभार्थ्याच्या बदलामध्ये बदल केलेला महत्त्वपूर्ण दिसून येतो की राज्यातील विवाहित महिला बरोबर आता अविवाहित महिला देखील कुटुंबातील एक घेणार आहेत, या योजनेसाठी लाभार्थी होणार आहे किंवा तिचा लाभ घेऊ शकते, जिचं की वय 21 ते 65च्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर पुढील महत्त्वपूर्ण चौथा बदल पाहूया. तिसरा, योजनेच्या लाभार्थीची पात्रता. योजनेच्या लाभार्थीच्या पात्रतामध्ये काय बदल केलेला आहे पहा. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत हा लाभ आपल्याला मिळणार होता. तर आता किमान वयाची 21 वर्षे व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत हा लाभ मिळणार आहे. म्हणजे वयामध्ये 5 वर्षांनी आता फरक केलेला दिसून येतो. 5 वर्ष वय आता पुढे ढकललेलं आहे. 65 वर्ष वयाचे देखील आता महिला याचा लाभ घेऊ शकतात. आता अपात्रतेच्या निकषामध्ये काय बदल केलेला आहे पहा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, असा पूर्वीचा GR होता. आता यामध्ये काय बदल केला पहा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, पहा, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी हा शब्द काढून टाकलेला आहे. म्हणजे आता त्यांचा यामध्ये अपात्र राहणार नाही, ते तर पात्रता त्यांची असणार आहे. त्यानंतर पुढे पहा, जर पाहिले तर स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.50 लाख लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार व कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील.
पुढे 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी देखील या ठिकाणी आपल्याला आता पात्र असणार आहेत. कारण पूर्वी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले किंवा स्वयंसेवी जे कामगार होते त्यांना उत्पन्नाची अट नव्हती, ते सरसकट अपात्र ठरत होते. पण आता ज्यांचं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे असे सर्व कर्मचारी या योजनेसाठी काय असणार आहेत, पात्र असणार आहेत. नंतर पुढील पाचवा मुद्दा आहे पहा अपात्रतेविषयीचा. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला पूर्वी अपात्र ठरायची. यामध्ये एक लक्षात येते की आपले 1500 रुपये आर्थिक लाभ पण नक्की ती केव्हा, एक वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये, एक महिन्यामध्ये अशी कोणतीही मर्यादा नव्हती. त्यामध्ये काही बदल केलेला दिसून येतो आपल्याला. पहा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर, म्हणजे या ठिकाणी आता निश्चित मर्यादा दिसत आहे की तिचं उत्पन्न जे असणार आहे दरमहा जर 1500 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर ती अशी महिला अपात्र ठरणार आहे नवीन शासन निर्णयानुसार. त्यानंतर पुढील सहावा मुद्दा आहे पहा अपात्रतेविषयीचा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे असे सर्व महिला अपात्र ठरत होत्या की ज्यांच्या कुटुंबामध्ये एकूण 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे. आता यामध्ये सुधारणा केलेली दिसून येते आपल्याला. 7 क्रमांकची जी आपली अट होती किंवा अपात्रतेची मुद्दा होता, येथील अपात्रतेची अट वगळण्यात येत आहे. ही जी 5 एकरपेक्षा जास्त जमीनची पूर्वीची अट होती किंवा नियम होता तो आता बदलण्यात आला किंवा वगळण्यात आलेला आहे. यापूर्वी जमीन मर्यादा कोणतीही असणार नाही. प्रत्येक कुटुंबातील महिला यासाठी पात्र असणार आहे की ज्यांची जमीन देखील 5 पेक्षा जास्त असणार आहे. पुढे सहावा मुद्दा होता, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे. सहावा मुद्दा होता, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक होते. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. आता यामध्ये कोणता आदिवास आणि जन्म दाखल्यामध्ये काय बदल केला आहे, 2 कागदपत्र पूर्वी आवश्यक होते. तर यानुसार सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. पहा, महाराष्ट्र राज्याचा आदिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी महिलेचे 15 वर्षापूर्वीचे काय पाहिजे, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र व जन्म दाखला या 4 पैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल किंवा रेशन कार्ड असेल आणि मतदार ओळखपत्र ते देखील 15 वर्षापूर्वीचं असेल तर देखील चालणार आहे. परत पुढे पहा, परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर एखाद्या महिलेने आपल्या महाराष्ट्र राज्यातील पुरुषासोबत विवाह केला आणि ती बाहेरच्या राज्यातील असेल तर तिच्यासाठीची अट आहे तिच्या पतीचे जे असेल जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण बदल नवीन शासन निर्णयानुसार केलेला दिसून येतो. त्यानंतर आठवा मुद्दा आहे, सहावा जो पूर्वीचा मुद्दा होता, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक होते. त्यानुसार सक्षम अधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्याचं की वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे आवश्यक किंवा अनिवार्य होतं. तर आता यामध्ये काय बदल केलेला पाहूया.
सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. यामध्ये सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, जे की वार्षिक उत्पन्नाचा सरासरी 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य होते. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आहे. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाचं असणे प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी उत्पन्न आहे. त्यानंतर पुढील पहा, आता समितीबाबत देखील महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस संनियंत्रण आढावा घेण्याकरता राज्यस्तरीय जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आले. सदर जिल्हास्तरीय समितीमध्ये जिल्हा अधिकारी हे समितीचे अध्यक्ष आणि सदर समितीमध्ये अंशतः बदल करून संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री अध्यक्षतेखाली जिल्हास्तर समिती गठीत करण्यात येणार होती. पहा, आता या ज्या समितीचे अध्यक्ष असणार आहेत ते जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. अशा प्रकारे यामध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेला आपल्याला दिसून येते समितीमध्ये. तर अशा प्रकारे सदर समितीची बैठक कधी होणार आहे याविषयीची या ठिकाणी माहिती आपल्याला या GR मध्ये दिलेले दिसून येते. पण तालुका स्तर समितीमध्ये पहा काय बदल केला, अशासकीय सदस्य अध्यक्ष असणार होते, तर यामध्ये आता महत्त्वपूर्ण अशा प्रकारे ह्या दोन्ही समितीमध्ये बदल केलेला आपल्याला दिसून येतोय. आणि या समितीच्या देखील सभा कधी घ्यायच्या त्याविषयी देखील माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे पहा, जो नवीन या योजनेची अंमलबजावणीची कार्यमर्यादामध्ये काय बदल करण्यात आला हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पहा, त्यानंतर उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर योजनेत आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करणाऱ्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येईल. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येणार आहेत. आता अर्ज भरायची मर्यादा देखील 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे आणि 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ज्या महिलांचे अर्ज येतील त्यांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये लाभ मिळणार आहे. म्हणजे आपण अर्ज 31 ऑगस्टपर्यंत केला तरी देखील आपल्याला लाभ जो मिळणार आहे तो 1 जुलै 2024 पासून मिळणार आहे. हा देखील महत्त्वपूर्ण बदल याच्यामध्ये केलेला आहे. आता सर्वात महत्त्व प्रोत्साहन भत्ताविषयी काहीतरी संदर्भ आलेला आहे. पहा, सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति लाभार्थी रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. या जे काम करण्यात ऑनलाईन ॲपद्वारे माहिती भरण्याच्या अंगणवाडी सेविका राज्यातील त्यांच्यासाठी देखील या GR मध्ये काही तरतूद करण्यात आलेले. त्या ज्या काही एकूण लाभार्थी लोकांचे फॉर्म भरतील त्या फॉर्मची जेव्हा अंतिम यादी प्रसिद्ध होईल त्या एकूण फॉर्म भरलेल्याच्या संख्येमधील प्रति लाभार्थी जो असणार प्रत्येक फॉर्मसाठी त्यांना 50 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. अशा प्रकारचा हा अंगणवाडी सेविकेसाठी देखील महत्त्वपूर्ण निर्णय आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. सदर शासन निर्णय दिनांक 2/7/2024 रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णय जर आपल्याला पाहायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचा सांकेतिक क्रमांक देखील आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन सुधारित GR आलेला आहे. त्यामध्ये नक्की कोणता बदल करण्यात आलेला आहे याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह किंवा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.